सर, सांगू शकाल की आज तेली समाजाने पाठिंबा दिला आहे, गडचिरोलीमध्ये किती फायदा होणार आहे?
विदर्भ तेली समाजने आपल्या महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर चंद्रपूर आणि गडचिरोली लोकसभेच्या मला पाठिंबा दिले, त्याबद्दल मी त्यांच्या आभारी आहे. त्यांनी पाठिंबा दिल्यामुळे या क्षेत्रामध्ये मोठ्या संख्येने तेली समाज राहतो. त्यांचा पाठिंबा आम्हाला मिळाला तर आमचा विजय कोणीही थांबवू शकत नाही आणि त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करू इच्छितो. त्यांनी आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल. ओबीसीसाठी जे ओबीसीवर अन्याय होतोय, ओबीसीला न्याय मिळवून देण्यासाठी काँग्रेस हे कटिबद्ध आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आणि ज्या 5 गॅरंटी काँग्रेसने दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यासंदर्भामध्ये आणि त्यांना जनसंख्येनुसार आरक्षण देण्यासाठी 50%ची या मर्यादा जी आरक्षणावर टाकलेली आहे ती हटविण्यासाठी यासाठी कटिबद्ध आहे आणि आमच्या घोषणापत्रामध्ये आम्ही दिलेलं आहे.
सर, बोल.